पैसे तर शंभर कोटी भारी होतं. त्याचा बेस बघून लोक पैसे तर मागणार नव्हते. चलो, याला सांगतो बनवायला पाच वाजता येतील, बघतो सर लवकर. ठीक आहे.
आणि एक क्लिप आहे ना अशी खडसे साहेबांची जशी आहे ना, एकशे बेचाळीस कल्याण पूर्व आपले महाविकास आघाडी.
फाईट आहे, खासदार पैसे पण नाही, पैसे काम पैसे.
दयानंदला साथ दिलं पाहिजे. हो, मराठा
दोघांना निवडून आणण्याचा पश्चिम
पश्चिमचा विषयच नका काढू, म्हणजे कारण ही बाईट जी आहे ना ती आपल्याला एक प्लेन बाईट.
चलो
महायुती सरकार जे आहे त्यांनी अनेक योजना राबवल्या आणि त्या योजनांच्या जोरावरती ते मतं मागत आहेत.
बघा, एकीकडं त्यांनी लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपयाची योजना राबवली, परंतु त्यांचेच नेते आहेत नितीन गडकरी साहेब, त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकांना किती दिवस फुकट द्याल, हे असं देऊन लोकांना तुम्ही अपंग बनवतात, त्याहीपेक्षा लोकांच्या हाताला काम द्या. आपण पाहिले असेल की आपले आलेले कितीतरी तीन चार प्रोजेक्ट हे इथून गुजरातला गेले. आज आपल्या इथल्या तरुणांना तरुणींना हजारो तरुण तरुणींना काम मिळालं असतं, परंतु ते रोज ते जे व्यवसाय होते, ते जे प्रोजेक्ट होते हे तुम्ही गुजरातला पाठवले. आणि हे आता पंधराशे रुपयाचा आमिष दाखवून मला तरी ते योग्य वाटत नाही. भले महाविकास आघाडीने सुद्धा त्याऐवजी भाग्यलक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये बोललेले आहेत, परंतु या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सगळ्या तरुण तरुणींना काम मिळालं पाहिजे, आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर आणि तरच राज्य पुढे जाईल. BHIWANDI लोकसभा क्षेत्रात आहे ना, तसं महाविकास आघाडीची परिस्थिती खूप चांगली आहे. कमीत कमी तीन ते चार जागा या महाविकास आघाडीच्या नक्की येणार अशी परिस्थिती आहे. आपण लोकसभेला देखील पाहिलं असेल, लोकसभेचा रिझल्ट पाहिला तर खूप चांगली परिस्थिती, तर खूप चांगला प्रतिसाद फक्त भिवंडीपुरतंच नाही बोलणार, संपूर्ण Maharashtra त देखील आपण पाहिलं असेल, अठ्ठेचाळीसमधून एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलं. खूप मोठं यश हे महाविकास आघाडीने संपादन केलं आणि याचं सगळं श्रेय हे सर्वसामान्य मतदारांचं, सर्वसामान्य नागरिकांचं आहे. आणि नागरिकांना दहा वर्षे ही संधी युतीला दिली, परंतु जी विकास कामं असतील ही सगळी नागरिकांनी जवळून पाहिली, कुठल्याही प्रकारची विकास कामं झाली नाही. आणि म्हणून जातीय भेदाभेद निर्माण करून <clears throat> पुन्हा एकदा सत्ता मिळवण्याचा किंवा लोकांना खोटी आश्वासनं देऊन आज आपण पाहत असाल जेवढी ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे, प्रत्येक मिनिटाला ॲडव्हर्टाईज येतो, किती शे करोडचा खर्च या ॲडव्हर्टाईजवर केला जातो हे देखील आपण जवळून पाहिलं पाहायला पाहिजे. जर हीच परिस्थिती, हेच पैसे जर सर्वसामान्यांसाठी आपण दिले, विकासासाठी वापरले तर नक्कीच या देश या राज्याच्या विकासामध्ये आणखी भर पडला असतं ना.